आवाजावरून तुम्हाला लक्षात आला असेल की मस्त खुसखुशीत ही बुंदी तयार झालेली आहे. तर दिवाळीसाठी प्रत्येक घरात गोड बुंदी होते किंवा एरवीही कधी गोड बुंदी झाली तर त्यासोबत केला जाणारा खारी बुंदी किंवा तिखट बुंदी, ते कसं करायचं ते पाहूया. तर या इथे मी घेतलेली आहे 3 कप इतकं बेसन पीठ आणि हे बेसन पीठ घरचं बारीक दळून आणलेलं बेसन पीठ आहे आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान असं या बुंदीला कुरकुरीतपणा येतो आणि चव ही छान होते आणि तेलकटसुद्धा होत नाही. सोबतच याला छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद आणि एक पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळं छान असं हे बेसन पीठ हलकं फुलकं होतं. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की बेसन पिठाचे कुठलेही पदार्थ करत असाल तर चाळून घेतल्यामुळे छान असं हे बेसन पीठ हलकं फुलकं होतं. जरी नवीन दळून आणलेलं बेसन पीठ असेल तरीसुद्धा चाळून घ्यायचं, मोकळा सुटसुटीत होतो. तर या ठिकाणी आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं भिजून घ्यायचं आहे. या पिठामध्ये गुठळ्या होऊ द्यायचं नाही. तर मी ज्या कपाने पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने साधारण इथे मला 2.5 कप वरी 2 चमचे इतकं पाणी लागलेलं आहे. तर पीठ व्यवस्थित आपल्याला जमलं का नाही ते कसं पाहायचं ते सुद्धा पुढे सांगेनच. तर या ठिकाणी इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तयार केलेलं पीठ छान हलकं फुलकं होण्यासाठी इथे आपल्याला मिनिटभर पळीने या पद्धतीने एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एकसारखं या पद्धतीने फेटून घेतल्यानंतर आता मिश्रण चेक करूया. तयार केलेलं पीठ पळीने आपल्याला झाऱ्यावर टाकून घ्यायचं आहे. जेव्हा झाऱ्यावर पीठ टाकतो त्यावेळेस व्यवस्थित असं या छिद्रामधून जेव्हा पीठ पडतो एकसारखं बुंदीसारखं, त्यावेळेस समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर पेक्षा पीठ घट्ट ठेवताल तर ह्या झाऱ्यामधून पडणार नाही आणि पातळ ठेवताल तर एकसारखं पिठाची धार लागेल. याच पद्धतीने आपल्याला पीठ ठेवायचं हे लक्षात ठेवा. आता बुंदी गाळून घेण्यासाठी इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण पीठ यामध्ये टाकतो त्यावेळेस लगेचच वर येत आहे आणि त्याचबरोबर करपत नाही. म्हणजे यावरून आपण समजायचं की आपलं पीठ जे आहे छान तयार झालेलं आहे. बुंदीच्या झाऱ्यामध्ये जेवढी पीठ मावेल तेवढा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जर व्यवस्थित पडत नसेल तर थोडंसं आपल्याला याला हलवायचं आहे. म्हणजे या झाऱ्याचा जे दांडा असते थोडंसं हलवलं की बुंदी एकसारखी पडल्या जाते. तर जास्त बॅटर असले तेव्हा आपोआप खाली पडतो, पण थोडंसं कमी असले तेव्हा पडत नाही. त्यावेळेस थोडंसं या पद्धतीने हलवायचं, म्हणजे सगळं पिठाचे जे ड्रॉप आहेत खाली पडतात. या ठिकाणी कढईत मावतील तेवढे आपल्याला बुंदी टाकून घ्यायचं आहे. त्यापेक्षा थोडं कमी टाकलं तर काही हरकत नाही, कारण बुंदी हे तळल्यानंतर थोडीशी फुगल्या जाते.
एखाद मिनटं या पद्धतीने आपल्याला तळू द्यायचं आहे. त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे. तर गोड बुंदीसाठी हे जे बुंदी आहे थोडीशी नरम तळावी लागते, पण खारी बुंदी किंवा तिखट बुंदीसाठी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावी लागते. जर कुरकुरीत असेल तरच खायला मजा येते. या ठिकाणी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान लालसर होईपर्यंत हे बुंदी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता दुसरा घाणा पाडते वेळेस तेल छान गरम असायला पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा बुंदी तेलामध्ये पाडतो त्यावेळेस व्यवस्थित असं फुगून वर आलं पाहिजे. जर तेल गरम नसेल तर बुंदी जी आहे चपटी होते किंवा तेलकट होते. तर या ठिकाणी एक बॅच तळल्यानंतर तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं, त्यानंतर दुसरा घाणा टाकायचा आहे. याच पद्धतीने सगळी बुंदी आपल्याला तेलातून तळून घ्यायचं आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. लक्षात ठेवा, हे बुंदी तळते वेळेस एखादा घाणा जरी तुम्ही नरम तळताल तर बुंदी नरम होते. हे बुंदी गोड बुंदीसारखी नसते, संपेपर्यंत कुरकुरीत असेल तरच खायला मजा येते. तर या ठिकाणी मी घेतलेल्या सगळ्या पिठाची याच पद्धतीने बुंदी तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आणखीन एक टीप म्हणजे जेव्हा आपण बुंदी गाळतो त्यावेळेस झाऱ्या जे आहे या पद्धतीने पालथं ठेवायचं आहे. चा घाणा तयार झाला की झाऱ्या या पद्धतीने पालथं ठेवून पाठीमागच्या साईडचं पूर्ण पीठ बोटाने आपल्याला पुसून काढायचं आहे, म्हणजे छिद्रामध्ये पीठ राहणार नाही आणि दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा बुंदी तळतो त्यावेळेस व्यवस्थित हे बुंदी तेलामध्ये पाडता येते. तर या ठिकाणी आता यात शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 100 ग्राम इतकं शेंगदाणे तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे, एक मोठी वाटीभर. तर शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत, साल तडकेपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचं आहे. हे शेंगदाणेसुद्धा नरम ठेवायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर इथे छान हे शेंगदाणे तळून झालेले आहे, झाऱ्यावर काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ किंवा डाळवंसुद्धा तळून घ्यायचं आहे. बुंदीमधलं फुटाण्याची डाळ तळल्यामुळे छान अशी चव येते. या ठिकाणी इथे मी साधारण 50 ग्राम इतकं हे फुटाण्याची डाळ तळून घेत आहे, एक छोट्या वाटीभर. छान हे फुटाण्याची डाळ कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. शेंगदाण्याच्या तुलनेमध्ये फुटाण्याची डाळ किंवा डाळवं तळायला फारसं वेळ लागत नाही, लगेचच छान असं फुगल्यासारखं होतं, त्यावेळेस समजायचं की फुटाण्याची डाळ छान तळल्या गेलेली आहे. आता तेलामध्ये इथे मी साधारण अर्धी वाटी इतकं कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. छान असं कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने कुरकुरीत झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बुंदीवर टाकण्यासाठी इथे मी काही पावडर मसाले घेतलेले आहे. तर चमचाभर मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा बॅडगी मिरची पावडर इथे मी टाकून घेतलेला आहे. आता सगळे पावडर मसाले या बुंदीवर टाकून घेऊया. आता खारी बुंदीमध्ये मस्त चटपटीत स्वाद येण्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर इथे मी टाकून घेतलेला आहे. तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ व कढीपत्त्याची पानं सगळं टाकून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हे सगळं छान पावडर मसाले या बुंदीला लावून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मस्त अशा चवीची खारी बुंदी किंवा तिखट बुंदी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम असलेली ही बुंदी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच.